शुभ सकाळ, मी तुमचा सुमित. आज आहे आपण हरिद्वारमध्ये. आता फ्रेश वगैरे होऊ आणि आपल्याला जायचं आहे पास काढायला. पास काढल्यानंतर आपण जाणार वर. चला भेटू फ्रेश झाल्यावर. चला एकदा आंघोळ करून येऊ. आंघोळ करून आल्यावर गाडीवर सामान बांधू, चहा घेऊ आणि निघूया तिकीट काढायला, कारण आपल्याकडं पास नाही आहे. दोन जणाच्या दोन जणाचे पास काढायच्या आणि मग आपल्याला निघायचं आहे ऋषिकेशसाठी. चला भेटू आंघोळ करून आल्यावर. झालं आपण फ्रेश, आता पार्टी येईन, बॅगा बांधू, तोपर्यंत आपण चहा घेऊ. आपल्या बीडची पार्टी. चला भेटू चहा वगैरे घेऊन. हरिद्वारला आल्यानंतर जर कोणाला रूम करायची असेल तर हा मठ आहे, श्रीकृष्ण निवास आश्रम. हरिद्वारमध्ये जर आल्यावर कोणाला रूम वगैरे करायची असेल तर हे आपल्या जालन्याचे महाराज आहे, श्रीकृष्ण निवास आश्रम म्हणून. नात्रेकर चौकात आले, शास्त्री चौकात, शास्त्री चौकातून सरळ इथं आल्यानंतर हे लेफ्ट साईडला दिसतंय. तसं मी लिंक पण मेन्शन करा. चला दाखवतो तुम्हाला मठ. नमस्कार सर,
क्या हुआ?
अभी हो गया, अभी सब तैयार हो रहे हैं.
क्या रजिस्ट्रेशन के लिए जाना वहाँ अ, कोणतं गुरुकुल ग्राउंड आहे इथं.
हां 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 का गाडी जाते ना?
हे चौकात गेलं ना, दोन मिनिटाच्या अंतरावरच. हा, डायरेक्टली गाडी तिथे जाते. आणि आता काही गर्दी वगैरे नाही जास्त यात्रेंची. तुमच्या दोघांचं आधार कार्ड दाखवून ते बनवूनच पुढे निघा.
चालतं, काय अडचण नाही. गरमत नाही पण इथं, गरमत नाही इथं आता का?
हं? नाही, आता गरमी वाढते.
पण रात्री नाही गरमत जास्त.
हं. कालच्या सायंकाळी पाऊस आला होता ना, म्हणून.
हम्म.
गरमी तर खूप आहे. इथून पुढं जून जुलैमध्ये पाऊस जसा जसा पडेल तशी तशी गरमी वाढते.
इथं किती वर्षापासून आहे तुम्ही?
मी आता आणि पाच सात वर्ष झाली.
आमच्या तांबे साहेबालाच कोण पाटील का ना बाबा तुम्ही वापस?
ते खूप लवकर रिटर्न गेले. आमच्या घरचे, आई वडील.
हम्म.
नमो नारायण.
महाराज जी, जो ये वो लग रही है ना ईंटों के ऊपर, जो एक जो हमारे ऊपर लग रही है, जो ईंटों के ऊपर
हम्म हम्म हम्म.
जालियों के ऊपर जो लग रहा है, एक ईंट ही तो बिछी हुई है, वो क्या करा है, बच्चे एक बजे आते हैं तो खेलते हैं, खेल खेल के दीवार में लगे तो बिल्कुल वो टूट गई है दो तीन जगह से।
कौन सी? ऊपर की?
हाँ, ऊपर की।
ऊपर कहाँ खेलते हैं?
बिल्कुल खेलते हैं वो गैलरी में एक बजे आकर, एक बजे रात को खेलते, तो वो टूट गई। मैं अभी गया था उधर, तो कहीं ऐसा ना हो अब वो खेले और किसी के ऊपर वो गिर जाए। एक बार आप निरीक्षण कर लीजिएगा। मेरी बात समझे, ये जाली के ऊपर ये लग रहा है जो लाल वाला, ये पूरा टूट चुका है।
हाँ हाँ हाँ.
और अब अगर गलती से जैसे एक दूसरे में धक्का मारते हैं ये, और वो पूरा डैमेज हो गया, भगवान न करे वो किसी के ऊपर गिर सकता है कभी भी।
तो उनको दिखा देते
और ये है नहीं अभी
बाद में.
दिखा दूंगा, फिर भी आप देर सानिध्य में डाल दिया एक बार।
इथं आल्यावर टेन्शन कमी होतं पण
काय नाही.
थोडं स्ट्रेस तुमचं वाढतं का?
हा, तुमचं कमी होतं. <laughs> वाढतं असं नाही, पण ते काय सगळीकडे सारखंच असतं.
थोडं फ्री होतं ना.
हा, तुम्हाला वेगळं फील होतं ना, कारण तुम्ही वेगळ्या ठिकाणी आला.
हम्म.
अजून वरती गेले अजून हलकं हलकं वाटेल. स्ट्रेस फ्री होतात लोक. वरती पाणी, हवा शुद्ध आहे बघा.
हम्म. तसं तर आम्ही बारा महिने बाहेरच आहे.
हा, पण राहायला अंबडलाच का?
हो.
लग्न झालं का?
नाही बाबा,
नाही अजून.
लग्न नाही करायचं आता. लई.
पोरांचं पोरांचं नाही आवडलं.
हम्म? आवडतंय. बॅगा पॅक करणं चालू आहे. बॅगा त्यांना म्हणलं इथंच शॉर्ट आउट करून घ्या. लहान बॅगा खाली टाकून मोठ्या बॅगा वर टाकून घ्या.
मग त्यांचं सगळं सोबत आहे का?
सामान हा आज जेवायचं नाही सोबत फक्त.
हां, शॉर्टेज. हां.
हां, झाली गाडी पूर्ण पॅक, सामान गिमान बांधल्यावर आता निघू. पास काढू. पास काढल्यानंतर वर जाऊ. भेटू आता रनिंगमध्ये, जिथं चांगले स्पॉट असेल ते दाखवतो तुम्हाला.
अरे बाबा,
भांडे काड्या करणं सुरू झाले यांच्या. आवर नाही तिकडं काय आहे, ही बॅग मागं घे म्हणलं तुला तर तू ऐकायला तयार नाही भाऊ. मला चढू बघू आता. वरनं धक्काला श्यामने.
तर आता खरं मंदिर होतो.
इथं आलो आता पास काढायला. आमच्या मित्राची पास नव्हती, पास काउंटरला आहे. गर्दी पाहिजे तेवढी नाही पण आहे. पास गीस काढू वर जात ना. आलो आता पास घेऊन, चहा घेऊन आता निघायचंय पुढं. पास दे अँटी काय पास दाखव. हे अशी पास देते तर ही पास घेऊन निघायचं. चहा घेऊ आणि निघू पुढं. थांबलो होतो, थांबलो होतो इथं जेवायसाठी. आणि चेहरा असा कसा दिसायला काय ना, उन्हामुळं झालं काय ना. थांबलो होतो इथं जेवायला. जेवण करून आता निघायचंय. भेटू मग पुढं.
अरे बाप मुलगा दिसाना ना. ह्या शर्ट काढा फोटो इथं माय.
आपले फोटो काढ्या सोनू इथे.
यमुनोत्री जाताना थांबलो होतो. कसं काय वातावरण सांगा कमेंटमध्ये. पाच मिनिटासाठी थांबलो इथं. पूर्ण डोंगर येतं. आता आपल्याला त्या मागच्या हे जे रस्ता दिसतंय ना, ते डोंगरावर जाणं आहे. परत खाली उतरायचंय, परत वर चढायचंय. असं दोन तीन वेळेस करत नाही. सूर्योदय दाखवतो तुम्हाला. आपली गाडी उभा आहे, आपली गाडी उभा, सूर्य. चला भेटू निघल्यावर. चेहऱ्यावर काय होतंय काय नाही. तर थांबलो दादा चहा घ्यायला. चहा घेऊ आणि निघू परत पुढच्या प्रवासाला.
जर म्हणतो दादरला आलं इथे बाकी सगळं चुप असेल सांगू नका. जमलं या पाण्यात. दादा पण त्याने मधलं बोट टाकलेलं आहे. म्हातारा असा मधलं नाहीये, मधलं नाहीये. इकडचे पहिल्यांदा तिने मधलं दाखवलं. थोडा गावाला आवाज आवाज थोडा थोडा.
आली गाडी यमुनोत्रीला. आता वाजले तर एकच मिनिट तुम्हाला सांगतो. आता टाईम झाला आहे अकरा पावणे बारा वाजलेला. सकाळी निघलेली होती गाडी, आत्ताशी आली. इथं गाडी उभा आहे. चला पार्किंगला लावू आणि आता झोपू, पाहू उद्या सकाळी.